wadhona येथील श्री कनकेश्वर तलावातील विहिरीने गाठला तळ. एकोणावीसशे पंच्याऐंशीच्या काळात उद्भवलेल्या टंचाईवर मात करण्यासाठी ठरली होती फायदेशीर. himayatnagar शहरापासून हाकेच्या अंतरावर इच्छापूर्ती श्री वरद विनायक मंदिर असून या मंदिरानजीक असलेल्या श्री कनकेश्वर तलावात खोल विहीर आहे. या तलावाचे पाणी दिवाळीच्या काळात आटले असून यातील विहिरीचे पाणी एकोणावीसशे पंच्याऐंशीच्या काळात उद्भवलेल्या पाणी टंचाई निवारणासाठी फायदेशीर ठरले होते. त्यावेळी याच विहिरीतील पाण्याने गावकऱ्यांची तहान भागली होती असे जुने जाणकार सांगतात. तीच विहीर आज घडीला तळाला गेली असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. त्यामुळे himayatnagar तालुक्यातील पाण्याची पातळी किती खोलवर गेली असेल याचा अंदाज लावणे कठीण बनले आहे. आज घडीला himayatnagar शहरातील शेकडो बोर, सार्वजनिक विहिरी कोरड्या पडल्या असून त्यामुळे पाणी मिळणे दुरापास्त झाले आहे. सध्या शहरातील पाचशे फूट खोल बोरवेलला थोडेसे पाणी असून मे महिन्यात कमी होत चाललेले आहे. अशा परिस्थितीत एकोणावीसशे पंच्याऐंशी साली himayatnagar wadhona शहराची तहान भागवणारी कनकेश्वर तलावातील विहीर देखील तळाला गेल्याने पाणी टंचाईची भीषणता वाढली आहे.